प्यारे भाइयों आप इतना ही भजन भजन मुद्दा पे इंच भजन प्रमाण शिर पे इंच है हाँ नहीं मार दादी एक हनुच की थी हाँ बार पोतो र हाँ मार दादा मिट्टू पोशेर भारी हुस हुस रहा हुस वो पोशेर मिट्टू पोशेर हुस रहा वो कन पोतो चलेगो वाह दादी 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 मन के लागो तेल भुरकीन बाटी दो बाटी दे दादी के लागो अभी शिको साको मिठू मिठू वन कशे मांगल तेल भुरकीन बाटी हाँ मिठू मांगली दो मांगली दो मांगली दो तेल भुरकी बाटी मांगली दो वाह वाह पोतोई ही खाल दो हाँ मिठू ही खाल दो मिठू खाल दो वाह मिठू मरगो केती हांग हांग ना केती हाँ हो गई हाँ हाँ जस गतिये जाओ चा वाह मको आवनी पांडुरंगे पेलो दर्शन कुल नी भा हा अब येत कार्यक्रम च सारी पंचकृषी वाले न मालम च येत ये तांडेम कार्यक्रम च हा जु वा कुंडलिक भगवान हाव पांडुरंग भगवान वसाहत किदो हा पेलो कुल दीतो वा वा कुकुटमणि छे नी हा हा कुकुटमणी तो आंगडी चले भो हा हा कुकुटमणी छे नई पेलो दर्शन किदो हे हा रुप पाहा थे विष्णु भगवान कत चले गो वा जन पेले महादेव पार्वती पार्वती आहे पांडुरंग भगवान दर्शन कि करते बरोबर पार्वती रूप पहाती सुख झाले साधनी सुख झाले सहाजनी दया क्षमा शांती बुद्धी भक्ती वावृत्ती छो जणी सुखी केला भगवान रूप देखते बरोबर रूप पहाती आलोचनी सुख झाले साजनी सुख झाले हो साजनी रूप पाहते आलो चले आज મહાદેવ દર્શન પાર્વતી બરવા માધવ બરા વિઠલા झाले માધવ બરવા લો શની સુખા જની સુખા સુકૃતા सुकृताची जोडी विठ्ठल आवडी कतराक सुकृते जन्म पुण्यच अब कतराक लोकुर पुण्यच च च आणि कतरा जन्मरो पुण्यच वा बहुत सुक्रूताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी विठ्ठल आवेडी नशीब हा मारो हा आत्रा लोक जे बेटे छ बेटे बेटे काय नशिबी हे भगवान भजन सांभळे रो अवनी ही मनक्या मनक्या साते नाय भगवान विचार किदो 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 हे पृथ्वी तले पर लक्ष 83,99,000 नवशे नव्या घडणार पडगो को अरे त्र्याशी लक्षे नव्यानो हजार नवशे नव्यानो जर एवढी घडो आणि काय फायदे घडन काय फायदो चेन कोडो पडगो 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 सर ते शेवटी मन किर जन्मदान चौऱ्याशी लक्ष देऊन शेवटी मनुष्य नरदय घातला पाठी या परी उत्तम कीर्ती नाही रचली पार्था नाही रचिली हे साते आली ओळंगा धरून संसार तोन भगवानेर नाम कळच तोन भगवाने भजन कळच कोण मनक्या पण गजात करण तोन मारो नाम ले सारू मेलो मेलोच करण बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल विठ्ठल आवडी विठ्ठल मन करे साथ न आयो त પશુ ન ગાવડી ભજન કીર્તન આસો જ્ઞાન કળ ચર મન કરલા કરિરો ભજન કરલાહારી પશુ

कच्चे दोरा धागाम जर बंद तो एक रे धागा ती बंदा जावच नवलोक नवलोक म्हणजे नव इंद्रिय नव इंद्रिय जे भक्ती कर, कर, कर। भक्ती करेन जर लागो तो एक इंद्रिय तार भार जायन भारत म्हण भक्तीर दोरीम बंद जावच भक्ती दोरीम बंदा कळ जायन कळ जाय नागे bye wow.

રાધા રાધા બોલ તારો કોઈ કરે ની બોલ કોઈ કરે ની

चालू रे चालू साहेब चालू रे तू भक्ती भालेर माई ये नऊ उठेन बांना आणि बंदा गे तर भक्ती चालू रे भक्ती चालू रे आणि ही चक्कचे धागार भक्ती कचे धागारो दोरा कच्चे धागारो दोरा मला गारे जीवाळे माया तिरा मानव

या साते आलीया वाह वाह ढोरई चालई हा शेळ्याच्या नाही कोंबडीच्या नाही कच आलो या साते आलिया ओळंगा धरू नाही तर संसार जाए लया या। कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत मृग जलवत जाईल विषयाचे समसुख बेगडांची भावली अ ब्रह्माची सावली जाईल लया ज्ञान देव म्हणे पाहता पाहिले स्वप्नीचे चैले जाईल दया म्हणजे काही लया लया म्हणजे मरण एकदम लय वेळा एकदम लय वेळाच जरूर शिल लया लय म्हणजे मरण शे शंकर देव चाल पण मरणे रोटाले देणी मरणे रोटाले 唉、啊、呀

शाबास अनुज भजन भजन छ आओ इंचा भक्ति भक्ति क्या करे यारो भक्ति में तो धोखा है भक्ति ने तो धोखा है करण पेलो दर्शन महादेव आणि पार्वती ली जन पुंडलिक विचार की भगवान होटो फरन दीटो पुंडलिक फोटो फरन दितो भगवान विटे पर खडो छ आन जीवा देख जीवा विठलच विठल रसा विठलच विठल दिशा अभी बापू चले गो ये बापुन बेटी कतरी छ બેટા દેખે બેટી કરો બાપ કેવડી કરો બાપ બાપ તું પુડલિક સેવા વેગી અને હોટો ફોર દીધો પુડલિક ભગવાન પંડુરંગ ભગવાન કેવડી દીધો ભગવાન પંડુરંગ લાર દીતો ભગવાન પંડુરંગ હરી હરી દિશા दस दिशा करा शुद्ध हावरे। भावे जैसा तैसा हरी एक नेत्र पुंडलिकेन काही कती कथी लगा जमिनी कुकुटमणी युट्यूब वेब जारी महाराष्ट्र सामळ्या आलो भजन आलो छ एक आध्या जर लाभ गो शेवट्याने जाणू भजन कारण मनक्यार साथे नायची रे मानवा करला हरिरो भजन करला हरिरो भजन करल हरी रो भजन Money, I can't स्वास्थ्य जर आणको तो आपण समजलो आपण डेड बॉडी कततरी चुकी आपण डेड बॉडी मध्ये कततरी बिघारेगीचा दम लागत कोरोना हा ब का जशक जशक विचार करा जशक सेवा भया केला वो चीन पेटनेती देवी आहे आय आय चीन देशातीच कोरोना आहे काय घ्या चीन देशाती जायनी ओडीती जायो सेवा भयान काय स्वप्न पडगो तो काही काय सत्याऐंशी वर्ष लागलं के हावनी काय होतं सेवा भाय वाह उचिन देशे काको जण भेंडो लागो तो श्याबा हा काय को श्याबा है काय रे चिना पटा ती ती लाये, लाये, घर घर डॉक्टर लोक वे जाए वो डॉक्टर बीमारी हाथ कोनी आव मरिया माया साची बोल मरिया मा एक दुजो भाया दुजो वो काले जर शेवा भार वाद काले भाता पर एक आज का आज ही आज ही जाने वाले वाह जाने वाले जने पंडरपुर देवें सुधा हो कलब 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 साईबाबा शिर्डी साई बाबा क्लब कलब हा तिरुपती बालाजी कलपती बालाजी सुद्धा क्लब कलब हावरे आणि हमार घरेर माई एखादी मणक्या जर कोरोना वेगो तो हा एक एकी खोली माय कलब वनही कोरोना कोणी भेक पाहिजे हा एनर्जी फुलचो मन कोरोना वेगो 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 मन कोरोना वेगळे वा वा जण चौद जण क्वारंटाईन किती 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 किरू में मालक कचरा दौदा धन चौदा धन कोरंटाईन किती हा मार फक्त दरवाजा लागेल हा खिडकी फक्त वा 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 मार पर मुंडोरो मग पाणी लाव करण बरकाऊ हा पाणी लाव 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 लावा पाणी हा गिलासे लोटा बांधो लकडी बार आणि न मुंडोवर फेरक ढुजणी देला आरती पाणी पीला लोटा माहीत रेता लोक लागली बार बाटी बांधन म्हण ल खो लकडी ओटो बाटी परत रेत अत्र येला काडे चौदह जण लोक चौदह जण लोक मरेन होतो काही काही लोक पच ये सेवा लको हानू लखो लखो स्वयं चुक्को मारा काय लकोनाचे हे माय बाप कोनाचे गण कोनाचे गन गोत्र वा वा मृग जळबत जाईल ल या श्याबा प सेवा बाया हानू लखाच तुकाराम महाराज हाणू लखा च खत लखत पच भजन भी कछ ભૂલ ખાઈ ખરો તમાર જીવન કઈ જ ખરો કઈ જ ખરો सर कोरोनार माई पंडरपूरेर मंदिरेन कल्पे लागती हिय कोरोना वाह माई शिर्डी साबाबार मंदिरेन कल्प लागती हिय बाबास तो तुम्हार हमार कुंड रखवाली तो रे एकलो सेवा भाया सेवा भाया जन रखवाली हियो यो यो अन जन जेताभया के लागो तो घर घर दिवो लगावजो निस्ता थाळी वजावजो वाह वाह वा। नंगारा थाप मारजो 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 बिमारी पर धास्ती रियो हा वो देखन मोदी सरकार दिवो घर घर लगायो घर घर लगाए लगायो हा मोदी सरकार आयोग कर महाराजे हावनी दुसरो मुदो नऊ लाख नऊ लाख वेगळे वेगे हा आणि डोकरी वेगी डोकरी वेगी वेगळी बेटा वेगे गणपती वेगळे हा वेगळे हा कारण भजन च सा मन क्यार साथे ना आयची रे मानवा करला हरिरो भजन करला हरिरो भजन सेवा भा को चीना पटने ती देवी आई चीन पटने तीच कोरोना चीन देशे तीच आयो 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 चीन देशे तीच आयो आयो, आयो।, आयो। सेवा भाया मोठो कतमार पांडुरंग भगवान बो अनुज मुदो आबू मुदो सुदो शाबास ओन केलो हम्म दो सौ रुपया बक्सीस के ना को આપણો આપણે ખુટેની ખુટે નહીં પણ આપણે સૌ લાગી લોકર ઝોર્યાવર આપણે સૌ છે મારા આપણે તો મુડે आपले जमिनीनी काय काय बात आप काय छ पब्लिक जे ती विषय छोडन भी एवढी एवढी जावण लागछ कारण भजन क का छ चीना पटणे ती देवी आया, आया, आया। वाना वाणार बिमारी लाय घर घर डॉक्टर लोक वे जाय डॉक्टर ट्रेन बिमारी हात कोणी आवर सेवा भाया आवर सेवा भाई भाई कोई माता

इतो इतो। रो नायक तांडेरो नायक साडेतीनशे तांडेरो नायक के तीनशे तांडे माहिती लढाई पण कोणी गी कोणी कोणी हांगोळी पाणी जर करे जठाणी दरवाणी सुद्धा बिगडतो बिघडत बिघडत हा सासू बोडी ती बोले बोडी सासू ती बोली बोले बोलेन महाराज एकमेक पटरो कोणी पटरो पट्रो कोण पटरो कोनी हाँ हाँ वाह करे वारे वारे ये क्या मैं कितनी प्रेम है किरो रो रो, रो। कहाँ कहा? मको मकोनी हाँ, को सेवा भाई के मिलो हाँ टाइम है कुमार हाँ हाँ नहीं आजो आजो